दिनांक सात जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास Pachora तालुक्यातील गाळण बुद्रुक मधील हनुमानवाडी शेत शिवारातील शेतगट क्रमांक आठ या जमिनीची जेसीबी लावून लेवलिंगचे काम अमोल पाटील करीत असताना शेत शेजारील शेती असलेल्या सुपडू सावंत, किरण सावंत, दग्गूबाई सावंत, विक्रम सावंत सर्व राहणार गाळण बुद्रुक तालुका Pachora यांनी अमोल पाटील यांच्या शेतात येऊन तुझ्या जेसीबीचे काम बंद करून टाक, तुला आम्ही काम करू देणार नाही, तुझा या जमिनीशी काही एक संबंध नाही असे बोलून सुपडू सावंत व किरण सावंत यांनी अचानक त्यांच्या हातातील लाकडी दांडक्याने तोंडावर, छातीवर, हात पायावर मारहाण केली. तसेच दगुबाई सावंत व विक्रम सावंत यांनी चापटाबुक्क्यांनी मारहाण करून वाईट साईट शिवीगाळ केली. तसेच तुझ्या विरुद्ध जातीवाचक खोटा गुन्हा दाखल करून तुला अडकवू अशी दमबाजी केली असल्याबाबतची फिर्याद अमोल पाटील यांनी Pachora पोलीस स्टेशन येथे दिल्यावरून त्यांचे फिर्यादीवरून Pachora पोलीस स्टेशन येथे आज दिनांक सतरा जानेवारी रोजी संशयित चारही जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून या गुन्ह्याचा तपास Pachora पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Mangalsingh Gaikwad हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.